नमस्कार. पालीचा बल्लाळेश्वर, आणि तिथून मी बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायला सुरुवात केली. दर्शन घेतलं आणि नेहमीप्रमाणे नियमाप्रमाणे प्रत्येक माणूस जातो आणि स्वतःसाठी काहीतरी मागतो. मी म्हटलं देवा की एक ह्या आपली ही संस्कृती टिकली पाहिजे, तुमचा हा अष्टविनायकाचा हा जो धागा आहे बल्लाळेश्वर, हे ह्यासहित सगळं आपला सनातन संस्कृती पूर्णपणे टिकली पाहिजे आणि बरीच वर्ष टिकली पाहिजे. अगदी बरीच वर्ष म्हणजे अगदी मी म्हणालो की दोन अडीच हजार वर्ष तरी अशीच अशीच टिकली पाहिजे. आणि नुसती टिकली नाही पाहिजे तर ती वाढली वाढायला हवी. कारण काही लोकसंख्येची विषमता आपल्या देशात येते की आता हिंदूंना हम दो हमारा एक, बाकीच्यांचे बारा तेरा असतात, पण हिंदूंमध्ये हम दो हमारा एक होतं. तर त्याच्यामुळे आपली जी लोकसंख्या आहे हिंदूंची ती घटत चालली आणि त्यामुळे शेवटी कुठे ना कुठे ह्याचा परिणाम आपल्या एखाद्या देवस्थानांवर याच्यावर त्याच्यावर होतो. त्यामुळे मला ह्यावेळी का कुणास ठाऊक, पण मला असं वाटलं की मला माझ्यासाठी काही मागावं त्यापेक्षा ह्या आपल्या स्वतःच्याच सनातन धर्मासाठी काही मागावं. तर अशानंतर मग तीन दहा झाले होते, तीन वाजून दहा मिनिटं. साधारण प्रसादाचा जो कार्यक्रम असतो त्यांचा तो तीन वाजेपर्यंत असतो. मग तीन दहा झाले होते तरी पण आम्ही मग म्हणालो की सहजच जाऊन विचारूया की प्रसाद मिळेल का. मग प्रसादाच्यासाठी गेल्यानंतर त्यांनी म्हणाले की किती जण आहात तुम्ही? तर म्हटलं मी आणखीन एक माझा मित्र, दोघे जण. मग दोघांनाही त्यांनी वरती पाठवलं. वरती गेलो तर त्यांचं सगळं जेवणाचं प्रसादाचं गोष्ट बंद झाली होती आणि जे कामगार होते ते कामगार काम संपवून जेवण करत होते. तर त्यांनी सरळ सरळ आम्हाला सांगितलं जा खाली, नाही आता काही जेवण वगैरे काही मिळणार नाही, तुम्ही निघा. आम्ही निघालोच होतो तोपर्यंतच एक अशी गणपतीच्या रूपात एक स्त्री आली लाल साडी नेसून आणि त्या स्त्रीने सांगितलं काय झालं काय झालं. तर म्हटलं नाही जेवण संपलेलं आहे असं म्हणाले आणि आता काही जेवण मिळणार नाही. नाही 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 तुम्ही चलाच, मी तुम्हाला वाटते असं म्हणून ती स्त्री आम्हाला घेऊन गेली आणि तिथून तिने जेवण आम्हाला दोघांनाही वाढलं. आणि चमत्कार असा की फक्त साठ रुपये शिल्लक सुट्टे होते सुट्टे होते तिकडे कॅश द्यावे लागते, त्यामुळे ते सुट्टे साठ रुपये होते तेवढेच बरोबर माझ्याकडे सुट्टे आले आणि ते त्यांना दिले. आम्ही दोघेही मस्त जेवलो. चपाती नाही म्हणून सांगितली त्यांनी, कारण काही एक त्याच्यातली एक कामगार जेवत होती आणि तिने काय सांगितलं की ह्या माझ्यासाठीच आहेत, ह्या आम्ही कोणाला देणार नाही. म्हटलं काही हरकत नाही, आम्हाला भात खायची खूप सवय आहे, तसं पण मी कोकणी आहे. तर अशा प्रकारे दर्शन झालं. परत खाली आलो, त्यांचे आभार मागे मानले दर्शन घेतल्यानंतर. तिथून पुढे आलो तर म्हटलं की तिथं काहीतरी आता उप एवढं आलं म्हटल्यानंतर एखादं वस्तू म्हणजे प्रसाद घेतला पाहिजे म्हणून जरा लाडू घेतले. एक कुत्रा थोडासा मागे पुढे मागे पुढे होत होता. मला वाटलं होतं की ह्या कुत्र्याला घालायचं ह्यातला थोडासा लाडू, पण झालं असं की मग आजूबाजूचे लोक म्हणतील की का घालता तुम्ही, हे करता, खराब करता, म्हणून मी तसा निघून पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मला एक गणपतीच्या तिकडे एक जपमाळ घ्यायची होती चांगली रुद्राक्षाची. ती रुद्राक्षाची जपमाळ मी ठरवली होती की ह्याच दुकानात घेईन. ती एक एक वयस्कर अशी स्त्री होती. मग त्यांनी सांगितलं की ह्या रुद्राक्षाच्या माळेतले हीच रुद्राक्षाची माळ मोठी घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल जपमाळ जप करताना. मग ती घेतली आणि परत थोडासा पाऊस सुरू झाला आणि म्हणून मग आम्ही दोघे जण उभे होतो. तर मग लाडवाचं पाकिट म्हणजे ते प्रसादाचं पाकिट उघडलं तर त्या दोन लाडू होते. मग आम्ही खाल्ल्याबरोबर म्हटलं आणि त्या जपमाळ म्हणजे घेतली त्यांना पण थोडासा दिला प्रसाद. मला खूप आवडला तो. आवडला म्हणून मग म्हटलं की हा पण खाऊया आणि परत जाऊया. परत गेल्यानंतर मी मग आणखीन दोन बा प्रसादाचे तीस तीस रुपयाला दोन मिळतात, एक मिळतात, तर दोन घेतले आणि तिथून घेतल्यानंतर ते घेऊन परत येत होतो तर तो कुत्रा परत तिथे भेटला. म्हटलं नाही आता काहीतरी याच्याबद्दल असं वाटतंय की ह्या कुत्र्याचं काहीतरी मी देणं असावं, म्हणून लगेच ते इथला एक लाडू काढला, तो त्या कुत्र्याला घातला.
त्या तोपर्यंत आणखीन दोन आले. मग थोडासा दुसऱ्या ह्याच्यातला कोचून घातला आणि अशा प्रकारे आम्ही मग इकडे बाकीचा प्रसाद तो घरी घेऊन आलो. तर अशा प्रकारे माझी ही हा प्रवास झाला. पण बल्लाळेश्वराचं दर्शन आणि ते मग प्रसाद आणि ते प्रसादाचे लाडू एकदम सुंदर आणि ती माळ आणि ते आणल्यापासून मग परत जप सुरू झाला. असंच सगळं कृपादृष्टी बल्लाळेश्वरा माझ्यावर राहू दे आणि परत परत पालीच्या गणपतीला जाण्याचा माझ्याकडे योग येऊ दे, कारण मी जवळच राहतो एक शंभर सव्वाशे किलोमीटरवर, त्यामुळे सगळ्यात जवळ मला पालीचा गणपती आहे. सर असं गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.